पुण्यातून पत्रकार परिषद घेताना मी काही मुद्दे महत्वाचे मांडले होते. त्याच्यामध्ये बेसिकली मी माझ्या प्रेसचे तीन महत्वाची कारणं मांडली होती. एक की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कृपया जजच्या खुर्चीमध्ये बसू नये. आपल्याकडे कोर्ट आहे, let them decide whether they are guilty or not. कुणी दोषी आहे का नाही हे ठरवण्याचं काम कोर्टाचं आहे. फडणवीस साहेब, तुमचं काम फक्त आणि फक्त स्टेट बेटरमेंटसाठी काम करायचं आहे. एक. दुसरं असं की या संबंधाने संस्थात्मक हत्या म्हणून ज्या अनेक लोकांना चौकशीच्या कक्षेत आणणं गरजेचं आहे. माझा परत शब्द आहे की चौकशीच्या कक्षेत आणणं गरजेचं आहे. आणि तिसरं महत्वाचं कारण मी कालच विशद केलं होतं की कॅरेक्टर असेसिनेशन थांबवा. एखादं लेकरू इतकं त्याला छळलं जातं की ते मरण्याला अगतिक होतं आणि मेल्यानंतर सुद्धा त्या लेकराचं जर अशा पद्धतीने चारित्र्यहनन केलं जात असेल तर हे अत्यंत वाईट आहे. एका एका मुद्द्याकडे आलं पाहिजे. त्यानंतर 5 वाजता रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची अख्खी वकिलांची फौज आली. मोठा माणूस आहे बिचारा, मोठा माणूस आहे, चिकार पैसा आहे, कारखाने आहेत, बँका आहेत, सगळं काही आहे. त्यामुळे खूप मोठी वकिलांची फौज आली. वकिलांच्या फौजेने खूप सारे मुद्दे निर्माण केले आणि ते असं म्हणाले की मी 50 कोटी 48 तासाच्या आत जर मी माफी नाही मागितली तर ते माझ्यावरती 50 कोटीचा दावा ठोकतील. सडाफटिंग माणूस आहे, 50 कोटी कुठून आणावे? कदाचित मी रणजितसिंह नाईक निंबाळकरांकडूनच मला उसने किंवा व्याजवारी घ्यावे लागतील, जसे ते व्याजाने इतरांना देऊ शकतील तर मीही त्यांच्याकडून व्याजाने घेईल आणि त्यांना देईल, तो काही मुद्दा नाही. मुद्दा हा आहे की ते असं म्हणाले की सुषमा अंधारे या अत्यंत बेसलेस बोलत आहेत, त्यांच्या बोलण्याला काही आधार नाही. माझं पुन्हा पुन्हा म्हणणं आहे की चौकशीच्या कक्षेमध्ये संपदा मुंडे यांनी जे पत्र लिहिलं होतं आपल्या हेल्थ डिपार्टमेंटच्या सिनियरला डॉक्टर अंशुमन धुमाळ, डिपार्टमेंटल होम डिपार्टमेंटच्या DYSP Rahul Dhas, जो महाडिक आहे, या महाडिकचे अनेक वादग्रस्त किस्से इथून पुढे निघणार आहेत, ते सिनियर PI Mahadik, खासदारांचे 2 PA. आता त्याच्यात युक्तिवाद असा केला की खासदारांचे 2 PA, खासदारांचं नाव कुठे घेतलंय? तर माझा परत प्रश्न आहे, मग नागटिळक आणि राजेश शिंदे कुणाचे PA आहेत सांगा बाबा. जर खासदार म्हणजे अमुक एक खासदार नाही तर हे दोघं कोणत्या खासदाराचे PA आहेत ते तुम्ही एकदा सांगा. आणि खालचे 2 लोक जे तिला तिच्या गावावरून आणि तिच्या आडनावावरून, तिच्या जात समूहावरून तिला टॉर्चर करत होते, ते API Jaypatre आणि PSI Patil. अशा लोकांना चौकशीच्या कक्षेत आणावं हा माझा कालही शब्द होता, आजही आहे, मी शब्द फिरवलेला नाही.
आता मी असं म्हटलं की अनेक गुन्हे हे ranjitsinh nimbalkar यांच्यामुळे दाखल होतात, त्यांच्या प्रभावाखाली दाखल होतात. आता त्यांच्या प्रभावाखाली दाखल होतात म्हटल्यावर त्यांनी लगेचच मानहानी वगैरे सुरू केलं. काल मी हा फोटो दाखवला होता आणि या मुलीला मी हजरही केलं होतं. या मुलीला मी हजर केलं. खरं तर या जुळ्या बहिणी आहेत, एक वर्षा आणि दुसरी हर्षा, आणि दोघींनी आत्महत्येचा प्रयत्न केला होता. या दोघींनी जो काही आत्महत्येचा प्रयत्न केला त्यांनी एक सुसायडल नोट लिहिली होती. ती सुसायडल नोट जरा मी इथं वाचली पाहिजे. रणजितसिंह नाईक निंबाळकरांचा संबंध येतो का नाही, मी हे आपल्यालाही देणार आहे सॉफ्ट कॉपी. याच्यात तिने त्यावेळेला काय लिहिलेलं आहे लक्षात घ्या, हे महिला आयोगाला दिलेलं आहे बरं का, मी येणार आहे त्याच्यावर. पप्पा तुमची खूप आठवण येते, मागच्या आठवड्यात सिव्हिल हॉस्पिटल तुमची अवस्था पाहिली, डोळ्यासमोरून जात नाही. तुमच्यासारख्या खंबीर माणसाच्या डोळ्यात घटकोघटकी पाणी बघून आम्हाला हतबल झाल्यासारखं वाटतंय. मम्मी आणि आपल्या घरातले तुम्हाला बाहेर काढण्यासाठी रात्रंदिवस पळतायत. या महिन्यात तुम्ही काही दिवस मम्मी सोबत राहिलो, त्यामुळे ती ज्या परिस्थितीतून जात आहे ते तुम्हाला कसं सांगू हे कळत नाही. संतोष काकांनी तुमच्यावर केस टाकली. संतोष काकांनी, नाईक निंबाळकरांचे कार्यकर्ते, संतोष काकांनी तुमच्यावर केस टाकली तेव्हा आम्ही दत्तू काकांकडे गेलो व तुम्ही असं चुकीचं का करताय, असं नका करू, आम्हाला पप्पांशिवाय कुणाचा आधार नाही असं म्हणून केस माघारी घेण्याची विनंती केली. त्यावेळी ते आम्हा दोघींना म्हणाले, काय म्हणाले ते, बाळ मी काही करू शकत नाही, आमच्यावर खासदार रणजित दादांचा खूप दबाव आहे. सुसायडल नोटमधला उल्लेख आहे हा. मी का काल नाव घेतलंय त्याचे आधार आहेत माझ्याकडे की आमच्यावर खासदार रणजित दादांचा दबाव आहे असं फिर्यादी कर्त्याने सांगितलं. हे मुलगी सुसायडल नोटमध्ये लिहिते, नोट खूप मोठी आहे ही. याच्यात पुढे दत्तू काका असे बोलल्यावर आम्ही संतोष काकांच्या घरी गेलो, पण तिथे पोचल्यावर बाळू कदम आले आणि आता या बाळू कदमांची ऑडिओ मी ऐकवणार आहे आपल्याला. बाळू कदम आले आणि संतोष काकांना आम्हाला बोलू दिले नाही. लगेच दत्तू काका आणि बाळू कदम संतोष काकांना घेऊन गेले. तिथून आम्ही घरी आलो. संतोष काकांना घेऊन गेलेला बाळू कदम म्हणजे ज्याने आधी तुमच्यावर केस केली होती तोच तो. हे लक्षात आल्यानंतर तुम्हाला खोट्या केसेसमध्ये अडकवण्याचा कट रचला जातोय हे आम्हाला समजायला लागले. पुन्हा एकदा, खासदार रणजित दादा व तुमची चांगली मैत्री होती. मी हे चार पानी पत्र वाचून आपला वेळ घेणार नाही, पण याच्यात रणजित निंबाळकर यांचा किती वेळा उल्लेख आला हे पत्र सॉफ्ट कॉपीने आपल्याला कळेल. आपण ते नंतर आपापल्या माध्यमांवर दाखवावं. आता या सुसायडल नोटमध्ये जे त्या मुलीने लिहिले त्या मुलीचा फोटो मी आपल्याला दाखवला. ही मुलगी आयसीयूला होती, नशीब संपदा मुंडे हाताला लागली नाही, पण ही पोरगी हाताला लागली आणि वाचली. आता या मुलीने सुसायडल नोट करताना एक पत्र आयोगाला लिहिलं.
मला कमाल वाटते. खरं तर महिला आयोग नावाच्या गोष्टीवर आता मला बोलायची इच्छा नाही. राजकीय पुनर्वसनासाठी जर काही माणसं त्याच्यावर बसवली जात असतील आणि सत्ताधाऱ्यांची हुजरेगिरी करणं हे जर त्यांचं परम कर्तव्य असेल तर त्यावर आम्हाला काही फार बोलायची इच्छाच नाहीये. तोंडही खराब करावं असं वाटत नाही. पण आयोगाचं काम असतं सक्षमीकरण, सबलीकरण, सहकार्य, समावेशन, समावेशन, समुपदेशन, सबलीकरण. आयोगाचं काम प्रेस घेणे नाही. काल मी जे प्रश्न उपस्थित केले ते पोलीस स्टेशन आणि पोलिसांवर केले. बाजूला पोलीस अधिकारी बसलेत, पत्रकार पोलीस अधिकाऱ्यांना प्रश्न विचारतात आणि पोलीस अधिकाऱ्यांच्या आधीच आयोग पटापटा पटा राघूसारखा बोलायला लागला. मी आयोगाला प्रश्नच विचारलेले नाही. बरं, आता त्यांनी जे काही प्रश्नांची उत्तरं द्यायला लागले त्या उत्तरांमध्ये खरंच हे गरजेचं होतं का की या मुलीच्या कॅरेक्टरबद्दल का बोललं गेलं? पहिली गोष्ट, तुम्ही तिचं मेल्यानंतरचं कॅरेक्टर असोसिएशन करताय. मुळात जिथे तपास यंत्रणेवरच माझा आक्षेप आहे, मुळात जिथे पोलीस यंत्रणा संशयाच्या घेऱ्यात आहे, जी पोलीस यंत्रणा संशयाच्या घेऱ्यात आहे, ज्या पोलीस यंत्रणेवरच अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित झालेले आहेत, त्या पोलीस यंत्रणेने तयार केलेले पुरावे, त्या पोलीस यंत्रणेने समोर आणलेला व्हॉट्सअप चॅट आम्ही किती व्हॅलिड मानायचा बरं? आणि त्या व्हॉट्सअप चॅटच्या आधारे जर आयोगावर बसलेली एखादी व्यक्ती जर सांगत असेल की मुलीचं असं झालं तसं झालं, मग ते दोन ठिकाणी वगैरे, मुळात हा आयोग काय पद्धतीने काम करतो हे एकदा सांगितलं पाहिजे. जर आयोगाला इतका म्हणजे पत्रकार परिषदा घ्यायचा एवढा नाद आहे, आयोगाला जर एखाद्या मुलीबद्दल इतका कळवळा आहे तर तो कळवळा वर्षा आगवणे आणि हर्षा आगवणे यांच्याबद्दल का आला नाही? वर्षा आगवणे आणि हर्षा आगवणे यांनी आत्महत्या करताना हे पत्र लिहिलं. हे पत्र त्यांनी लिहिताना याच्यात ज्या सीसी दिलेल्या आहेत, किती तारखेचं पत्र हे? 8/11/2022. विशेष आयोगाला बघा काय लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये. विषय: फलटण शहर तसेच ग्रामीण पोलीस स्टेशनचे काही अधिकारी व कर्मचारी तसेच सेंट्रल बँक ऑफ इंडिया शाखा गिरवीचे प्राधिकृत अधिकारी श्री किरण डुकरे. बघा चौकशीच्या कक्षेत नावं किती किती येत आहेत ती. बँक ऑफ इंडिया शाखा गिरवीचे प्राधिकृत अधिकारी श्री किरण डुकरे हे सर्व संगनमत करून माझे वडील श्री दिगंबर रोहिदास आगवणे व आई सौ जयश्री दिगंबर आगवणे यांच्यावर राजकीय द्वेषबुद्धीने विद्यमान खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांच्या सांगण्यावरून पुन्हा एकदा याच्यात हा उल्लेख आलाय. हा उल्लेख आजचा नाही साहेब, हा उल्लेख 2022चा उल्लेख आहे. हे शासनाला गेलेलं पत्र आहे. रणजितसिंह म्हणाले ना की माझा काही इंटरफिअर नाही, पीडित लोकांनी लिहिलेली पत्र आहेत आणि त्याचे पुरावे मी आपल्यासमोर देते की रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या सांगण्यावरून वेगवेगळ्या खोट्या फौजदारी केसेस दाखल करून त्यांना त्रास देऊन भीतीचे वातावरण तयार केल्यामुळे 6/11/2022 रोजी नैराश्यामुळे व मानसिक ताणतणावामुळे आत्महत्येला सामोरे. काय, जर तुम्हाला एवढ्या पत्रकार परिषदा घेण्याचा नाद आहे तर वर्षा आगवणे आणि हर्षा आगवणेच्या प्रकरणात तुम्ही का घेतली नाही पत्रकार परिषद? का नाईक निंबाळकरांना तेव्हाच प्रश्न विचारले नाही? का तुम्ही वैष्णवी हगवणे प्रकरणात वैष्णवीच्या बाजूने प्रश्न विचारले नाही? का तुम्ही वेगवेगळ्या टीव्ही चॅनलच्या डिबेटमधून पळून गेला होतात? का तुम्हाला तनिषा भिसे प्रकरणात रिपोर्ट सादर करायचा होता जो आतापर्यंत सादर करता आला नाही? मी अजून खूप काही बोलू शकते, पण एखाद्या लेकराचं कॅरेक्टर असोसिएशन फक्त तुम्हाला आता भाजपकडे उडी मारायची म्हणून भाजपचा एक माणूस वाचवायचा आहे का, तर मुख्यमंत्र्यांनी त्याला क्लीन चिट देण्याचा प्रयत्न केला म्हणून तुम्ही तातडीने जाता आणि मुख्यमंत्र्यांची मेहर नजर तुमच्यावर व्हावी याच्यासाठी जर तुम्ही अशा पद्धतीने वागत असाल आणि त्या पोरीचं कॅरेक्टर असोसिएशन करत असाल तर तुम्हाला काय बोललं पाहिजे? तुम्ही महिला आयोग आहात. महिला आयोग असा बदनामी करत नसतो कुठल्या बाईची. म्हणजे मला सुनील तटकरेंना या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने सांगायचंय, आवरा जरा माणसं, आवरा. चुकीच्या लोकांना चुकीच्या ठिकाणी बसून पक्ष धोक्यात आणू नका आणि महिला आयोगाला काळीमा फासू नका, महिला आयोगाच्या कारकिर्दीला कलंक लावू नका अशा पद्धतीने वागून. तटकरेजी, संघटना सध्या तुमच्याचकडे आहे, त्यामुळे द्या लक्ष याच्याकडे. या सगळ्यांमध्ये मी काहीच केलं नाही, माझा संबंधच येत नाही. ईडीची तक्रार आहे, ईडीची तक्रार दिगंबर आगवणेच्या विरोधातली आहे. एखाद्या माणसाला किती फसवावं, मी त्याच्या सगळ्या गोष्टी काढणार आहे, मी एपिसोड वाईज एपिसोड करणार आहे, रोज कागदपत्र काढत जाईल. तुमच्या 50 कोटीच्या धमकीला नाही भीक घालत, अजिबात भीक घालत नाही. कालच सांगितलंय, एक बार अगर मैंने कमिटमेंट कर दी तो मैं खुद की भी नहीं सुनती. काय करायचं ते घ्या करून, नाही भीक तुम्हाला. या बेल ऍप्लिकेशन, या सगळ्या ईडीचे जर सगळे डॉक्युमेंट बघितले आणि ईडीची जर सगळी ऑर्डर नीट अभ्यासली, 45 पानाची आहे त्यामुळे मला वाचणं शक्य होणार नाही एवढी सगळी, ही मी आपल्याला सॉफ्ट कॉपी द्यायला तयार आहे. तर याच्यात स्पष्टपणे लक्षात येतं, अरे ऑनरेबल कोर्टाने सांगितलंय, ऑनरेबल कोर्टाने सांगितलं की नाईक निंबाळकरवर गुन्हा का दाखल केला जात नाही, त्याला चौकशीच्या कक्षेत का आणलं जात नाही. मी म्हणत नाहीये रणजितजी, तुम्ही खासदार आहात, तुमच्याकडे सत्ता आहे, पैसा आहे, माणसं आहेत, सगळं आहे, पण जरा जरा अभ्यास केलेले वकील तुमच्यासोबत ठेवा.
ह्या सगळ्यांमध्ये जर त्यांना असं वाटत असेल, ते काय म्हणाले की तुम्ही आमच्यावर बिनबुडाचे आरोप वगैरे करताय किंवा आम्ही अमुक एक केस करू, आम्ही तमुक एक केस करू. पहिली गोष्ट तर वकील साहेब, म्हणजे रणजित निंबाळकरांचे जे वकील आहेत, वकील साहेब तुम्ही अभ्यास करून येत जा. निंबाळकर तुम्हाला एवढी मोठी फीस देत असतील, त्याला साजेसा अभ्यास करा आणि मग याच्यावरती काही बोला. या सगळ्या प्रकरणामध्ये तुम्ही ज्या पद्धतीने मांडणी करताय, मुळात कदाचित तुम्हाला माहीतच नाहीये. माझा जो कन्सर्न आहे तो कन्सर्न पोलीस स्टेशन हे फॅसिलिटी प्रोव्हायडर असले पाहिजेत, पण पोलीस स्टेशन जर छळछावण्या होत असतील तर अशा छळछावण्या घातक आहेत. लोकांचा कायद्यावरचा आणि एकूण न्याय व्यवस्थेवरचा विश्वास उडेल, तो उडता कामा नये, हा माझा जास्त कन्सर्न आहे. माझा कन्सर्न हा आहे की एखादं लेकरू आधी त्रासाला कंटाळून गेलंय आणि तुम्ही त्याच्यावर ती किती मुलांसोबत चॅट करत होती हे चॅट सांगताय. एक मिनिटासाठी असं गृहीत धरू बरं, एक मिनिटासाठी असं गृहीत धरू की एखाद्या मुलीने दोन मुलांसोबत चॅट केले, मग तुम्हाला अधिकार मिळतो मारायचा? तुम्हाला अधिकार मिळतो तिला टॉर्चर करायचा? कोण आहात तुम्ही? कुठले ठेकेदार आहात तुम्ही? तुम्हाला कुणी अधिकार दिला हे सगळं करायचा? एखादी मुलगी ती तिचं आयुष्य जगताना तुम्ही तिच्या संबंधाने असणाऱ्या ज्या सराउंडिंग आहेत त्यावर न बोलता, पत्रकार जेव्हा पोलीस अधिकाऱ्याला प्रश्न विचारतायत, माझ्याकडे एक केस आहे, मी त्याच्यामध्ये नाव डिस्क्लोज करू इच्छित नाही, पण माझ्याकडे इतक्या काही चॅट आहेत, त्याच्यातल्या एवढ्या काही चॅट आहेत की काय पद्धतीने पोलीस अधिकाऱ्यांनीच, मला हे दाखवायला पण लाज वाटते अक्षरशः की काय गलिच्छ पद्धतीने हे सगळं केलं गेलं. पण याच्यात ऑनरेबल कोर्टाची एक ऑर्डर आली आहे. तुम्हाला आठवत असेल की एक महिला एका पोलीस अधिकाऱ्यावर तिने तक्रार अर्ज दाखल केला आणि तिचा नाव तिचं पण फोटो चुकीचे लावून तिच्याबद्दल अत्यंत चुकीच्या वदंता पसरवल्या गेल्या. तिने त्या संदर्भाने कोर्टाकडे अपील केलं. कोर्टाने याच्यामध्ये एक वर्डिक्ट दिलंय बेल ऑर्डर देताना, आणि त्याच्यामध्ये कोर्टाने 23 सप्टेंबर 2025 ला कोर्ट काय सांगतं बघा. This is an application for anticipatory bail. The applicant is apprehending her arrest in crime number 1633 of 2024 registered with Kalwa Police Station for the offence punishable under section 3, 5, 308, 7, 61, 2 of the Bharatiya Nyaya Sanhita 2023. I have heard learned counsel for the applicant for some time. Learned counsel for the applicant submits that the applicant had lodged the complaint against the present first informant, who is Assistant Commissioner of Police. मी कोर्टाचं वाचते हा निकाल.
Who is Assistant Commissioner of Police, for gang rape. It is submitted that the present FIR alleging extortion is lodged as a counter blast to the said complaint lodged by the applicant. Okay. पुढे असं सांगितलंय की I have pursued the FIR. The first informant has made very serious allegation. The first informant has alleged that even ex-judges are the members of extortion gang of the applicant. The said allegation reads thus. की असं सांगितलं गेलं की जज आणि बाईची मिळून टोळी आहे आणि ते लुटतात वगैरे. काय म्हटलं होतं? कोर्टाने स्पेसिफिक पॅरा कोट केलाय आणि कोर्ट असं सांगतंय, त्यानंतर काही दिवसांनी तिने माझे विरुद्ध तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त कारले यांचे विरुद्ध गँगरेप केल्याच्या तक्रारी अर्ज केल्याचे समजले. त्यानंतर आम्ही सदर महिलेची माहिती काढली असता समजले की तिची टोळी असून त्यामध्ये वकील, माजी न्यायाधीश व इतर लोक असून ते, मी युवतीचं नाव जाणीवपूर्वक वाचत नाही, महिलेचं नाव, हिचे मार्फत <clears throat> प्रेमाचे जाळे टाकून सरकारी अधिकाऱ्यांना फसवतात व त्यांच्या विरुद्ध विनयभंग बलात्काराची तक्रार करून ती मागे घेण्याकरता मोठ्या रकमेची मागणी करतात. त्यांची मागणी पूर्ण करणाऱ्या व्यक्तीविरुद्धची तक्रार कालांतराने मागे घेतात. अशा प्रकारे केलेल्या 7-8 तक्रारीची माहिती मला असून आवश्यकता असल्यास मी सादर करेन. कोर्टाला म्हटलं, पोलीस अधिकाऱ्यांनी म्हटलं की आम्ही हे कोर्टाला सादर करू आणि कोर्टाने काय सांगितलं त्यावर? The first informant through the investigating officer shall produce the material of relation to the aforesaid allegation on the next date. The first informant is put to notice that if the allegation are found to be baseless, appropriate penal action and departmental action will be ordered against him. कोर्टाने सांगितलं की तुम्ही ते पुरावे सादर करा, तो कोणता जज आहे, तो कोणता माणूस आहे, त्या सगळ्यांची नावं, आधार कार्ड, फोटो, त्यांचं सगळं सादर करा. आणि कोर्टाने तारीख दिली त्याच्यात 29 सप्टेंबर. 29 सप्टेंबरला काय झालं दादा हो? 29 सप्टेंबरला पोलीस अधिकारी कोर्टाकडे गेले आणि म्हणाले आम्ही माफीनामा द्यायला तयार आहोत. आणि कोर्टाने सांगितलं आता आम्हाला माफीनामा नको, आता माफीनामा नको, आता आम्हाला ते माहितीच हवी आहे आणि ती माहिती जर नाही मिळाली तर आम्ही तुमच्या विरोधात इन्क्वायरी लावू, डिपार्टमेंटल ऍक्शन घेऊ. हे का वाचून दाखवते? मला ही महिला कॅमेरासमोर आणता आली असती, महिला खाली आहे, मला महिलेचं नाव वाचता आलं असतं, मला अधिकाऱ्यांचे फोटोही दाखवता आले असते, पण मी हे करणार नाही. मुद्दा काय आहे की इथे ज्या पोलीस अधिकाऱ्यांच्या बद्दल कोर्टाने हे सुनावलेलं आहे याचा दुसरा अर्थ पुन्हा एकदा तोच होतोय की पोलीस स्टेशन छळछावण्या होत आहेत का?
पोलीस स्टेशन हे फॅसिलिटी प्रोव्हायडर असले पाहिजेत, रक्षकच कायद्याचे भक्षक होत आहेत का? आणि अशा खाकी वर्दीच्या आड ज्यांच्याकडे आम्ही अपेक्षेने बघतो, जर तेच कायद्याचे भक्षक होत असतील तर त्यांना पनिश करायचं सोडून त्यांची बाजू घेऊन ज्यांच्यावर आरोप आहेत, जे सदोष आहेत, ज्यांना आम्ही गुन्हा केलाय असं मानतोय, अशा लोकांच्या सांगण्यावरून तुम्ही महिलेचं कॅरेक्टर असोसिएशन करता. कालचे व्हिडिओ फुटेज काढा. काल महिला आयोग जिथे बसला होता त्यांच्या मागचे सगळे चेहरे झूम करा, इन्सर्ट मध्ये टाका, हे सगळेच्या सगळे चेहरे नाईक निंबाळकरांचे कार्यकर्ते आहेत. तुम्ही कोण म्हणून गेला होता? तुम्ही नाईक निंबाळकरांचे समर्थक म्हणून गेला होतात की तुम्ही आयोगाचे पदाधिकारी म्हणून गेला होता? तुम्हाला काय अधिकार आहे एका लेकराचं तुम्ही कॅरेक्टर असोसिएशन करण्याचा? ते म्हणाले की माझ्या म्हणण्यावर काहीच होत नाही, मी कशाला तक्रार दाखल करेल बाबा, मी नाही तक्रार दाखल केली.
हॅलो हा दादा, मी जयश्री बोलते.
पहिल्यांदा मी सांगितलं पाहिजे, हा कॉल जो आहे हा जयश्री आगवणे आणि रणजित नाईक निंबाळकरांमधला आहे. ठीक आहे, संवाद आहे का? हा संवाद पण मी आपल्याला देईल.
म्हटलं थांबा, हे कुठंतरी खूप मुलांचा घरून फोन येतोय सारखा, मुलगी खूप आजारी आहे. हॅलो हा दादा, मी जयश्री बोलते. म्हटलं थांबा, हे कुठंतरी खूप मुलांचा घरून फोन येतोय सारखा, मुलगी खूप आजारी आहे मोठी, नाना आजारी आहेत. नाना तर असे आलेत की त्यांचं गॅरंटी कमी आहे.
मला काय थांबवायचं, कोणी मला थांबवायचं आहे का?
हं?
परवा दिवशी मी तुम्हाला बोललो, माझ्या एवढ्या तक्रारी तुम्ही दाखल केल्या.
हा.
किती तक्रारी दाखल केल्या त्यांनी व्हिडिओ घेतलाय.
किती आता मी काय बघितलं नाही दादा, थांबवा आपण तुमच्या हात आता तुम्ही कुठंतरी मी आपण येऊ देत. मी काय म्हणते, मी शब्द देते तुम्हाला, त्यांना बाहेर येऊ द्यात, मी स्वतः समोर घेऊन येते त्यांना. पण हे थांबवा, खरंच मुलगी खूप आजारी आहे. त्या दिवशी पप्पांना त्यांना भेटायला गेल्यापासून तिला
वहिनी, मला सांगा, सुरुवात कोणी केली? मला
दादा अहो, तुम्ही मोठे आहे, तुम्ही आपण आज एकत्र राहिलो, एकत्र 10-12 वर्ष झालं आज आपण एकत्र काढले.
हा पूर्ण कॉल मी आपल्याला पाठवते. हा कॉल, हा संवाद आता आता या 8 दिवसातला हा संवाद आहे. आता मिटवण्याची भाषा रणजित नाईक निंबाळकर करतात. जे नाईक निंबाळकर काल म्हणत होते की माझा या सगळ्या प्रकरणांशी काय संबंध आहे, माझा संबंधच नाही, आगवणेचा आणि माझा तर अजिबातच संबंध नाही, आगवणेवर अशाच केसेस पडलेल्या आहेत. त्या आगवणेची बायको म्हणते की दादा मिटवून घ्या, आणि ते म्हणतात की सुरुवात कुणी केली.
म्हणजे यांनी यांच्या प्रभावाखाली यांनी अधिकाऱ्यांना आपल्या सत्तेचा गैरवापर करत त्यांना त्रास दिला, हे या ऑडिओवरून स्पष्ट होते. नाईक निंबाळकरांना मला अजून धमक्या जर द्यायच्या असतील तर त्यांनी द्याव्यात. मी पण पुणेकर आहे, तुम्ही मला धमक्या द्या, मी तुम्हाला अजून एक एपिसोड ऐकवेन, मी अजून तुमचे सगळे डॉक्युमेंट काढेन. मग 234 कोटीचं कर्ज कसं घेतलं, स्वराज डेअरीचं काय झालं, स्वराज डेअरी कुटे ग्रुपला कशी विकली, कुटे ग्रुपचा त्याचा परिणाम ज्ञानराधा बँकेवर कसा झाला, कुठे आत कसा गेला, याची सगळी सिरीज मला ही बाहेर काढता येऊ शकेल आणि मी ती काढेन. त्यामुळे मला धमकावू नका. मी लहान माणूस आहे, मी तोड पाण्यातला नाहीये. मला जर पैसे आणि सत्तेची हाव असती तर मी कदाचित सत्ताधाऱ्यांच्या बाजूला बसले असते, पण मी सत्ताधाऱ्यांपेक्षा मी सत्याच्या बाजूने आहे. माझ्यावर तुमच्या धमक्यांचाही प्रभाव होणार नाही आणि तुमच्या आमिषांचाही प्रभाव होणार नाही. हा, पण मी उर्मट नाही, मी विनम्र आहे. मी अत्यंत नम्रतेने सांगते, पुन्हा एकदा सांगते माध्यमांच्या समोर, Medical officer doctor Anshuman Dhumal, DYSP Rahul Dhas, senior PI Mahadik, API Jaypatre, PSI Patil, 2 PA Shinde आणि नागटिळक, स्वतः रणजित सिंह नाईक निंबाळकर, ही सगळी माणसं चौकशीच्या कक्षेत आली पाहिजेत. मी नम्र माणूस आहे, आपण मला तिथून धमक्या द्यायची गरज नाही. मी निहत्ती, काय माझ्याकडे काही माणसं नाहीत, हत्यारं नाहीत, काय नाही. मी निहत्ती फलटणला यायला तयार आहे. मी 2 किंवा 3 तारखेला फलटणला स्वतः येते. काय तुमची लोक माझ्या अंगावर घालायची ती घाला, काय हल्ले करायचे ते करा. मेलेल्या लेकराचं तुम्ही कॅरेक्टर असोसिएशन केलंय म्हटल्यावर आमच्यासारख्यांच्या बाबतीत तर तुम्ही काही करू शकताय. पण तुम्हाला जे करायचंय ते करा, मी लढणार आहे. आणि होय, मी फलटण पोलीस स्टेशनला येणार आहे. फलटण पोलीस स्टेशनला येण्याची माझी तारीख 2 किंवा 3 असेल, ही माध्यमांच्या समोर आता स्पष्ट करतो. Thank you.
राज्य महिला आयोग जे करायला पाहिजे, म्हणजे एक महिला म्हणून किंवा महिला आयोग म्हणून ते करत नाही, बाकी सर्व काय करत आहे असं म्हणायचं तुम्हाला?
<laughs> मी आता आपल्याला दाखवलं की जर महिला आयोगाला जर प्रेस करायची होती तर आगवणे प्रकरणात का केली नाही? ज्या पोरींनी आत्महत्या केली आणि करायचा प्रयत्न केला आणि ज्यांनी पत्र लिहिले 22ला,
ही पत्रकार परिषद एक प्रकारे समर्थन होती रणजित नाईक.
प्रश्नच नाही. ही पत्रकार परिषद ही आयोगाची पत्रकार परिषद नव्हती, ही रणजित सिंह नाईक निंबाळकर यांच्या बचावासाठी घेतलेली सत्ताधाऱ्यांनी घेतलेली पत्रकार परिषद होती. कारण बघा, त्या पत्रकार परिषदेत जर मी 1 वाजता फक्त आणि फक्त तपास यंत्रणेवर प्रश्नचिन्ह निर्माण केले, 1 वाजता मुलगी का गेली, हॉटेल कुणाचं आहे, डेड बॉडी का उचलली, हस्ताक्षराच्या वर मी प्रश्न विचारलेत, म्हणजे माझे प्रश्न हे सगळ्या लाईन ऑफ इन्व्हेस्टिगेशनचा भाग आहे. मला उत्तर अपेक्षित आहेत लाईन ऑफ इन्व्हेस्टिगेशनचा भाग असणाऱ्या लोकांकडून. आयोग तपास यंत्रणेचा भाग नाही, अजिबात नाही. हे आयोगाने मध्ये पडायचं कामच नाही. आयोगाला जिथं मध्ये पडायचं तिथं कुठे पडतोय आयोग? आता तिकडे ते काहीतरी नागपूरचं प्रकरण झालंय, पडावं त्याच्यात आयोगाने. का तुम्ही वर्षा आगवणेच्या पत्राला आणि विशेष माझ्याकडे कॉल रेकॉर्ड आहे, मी ऑन कॅमेरा सांगते, माझ्याकडे कॉल रेकॉर्ड आहे. हे सगळं झाल्यानंतर आज येताना महिला आयोगाकडून फोन आला हर्षा आगवणेला की तुमचं पत्र आमच्याकडचं सापडत नाहीये, तुमच्याकडे असेल तर आम्हाला दाखवा, आम्ही पोलीस स्टेशनला फोन करते गुन्हा नोंद करण्यासाठी. हे ते पत्र त्या मागत होत्या. <laughs> लक्ष कसं राहील ऑफिसमध्ये कोणतं पत्र आलं आणि कोणतं नाही ते? आयोगाला जर लक्ष द्यायचं असेल ना तर आपल्या कार्यक्रमामध्ये जिथं आपल्या पक्षाचं चिन्ह आणि नेत्यांचं बॅनर लागतंय तिथं जो लावणीचा प्रोग्राम झालाय तिकडे लक्ष द्या. आणि नोटिसा पाठवायच्या असतील तर लावणीचा कार्यक्रम घेणाऱ्या त्या लोकांना आयोग म्हणून नोटिसा द्या, तिथं तुमचा बडगा दाखवा. इतर ठिकाणी तुम्ही कॅरेक्टर असोसिएशनच्या भानगडीत पडायचं नाही, अन्यथा आम्ही सभ्य आहोत, सज्जन आहोत, सुसंस्कृत आहोत, पण सहनशीलतेचा अंत बघू नका.
या प्रकरणामध्ये दोन आरोपींना अटक झालेली आहे, बनकर आणि बदने. आणखी काही आरोपी असण्याची शक्यता आहे तुम्हाला?
माझं म्हणणं आहे की या प्रकरणामध्ये सरळ सरळ दिशाभूल केली जाते. माझं म्हणणं आहे की या प्रकरणामध्ये बनकर आणि बदने हे तर असतीलच, प्रश्नच नाही, पण दोघेच असतील ही शक्यता मला धुसर वाटते. मला याच्यापेक्षा जास्त लोक वाटतात आणि म्हणून मी म्हणते, आणि प्रश्न विचारणे माझा अधिकार आहे. मी शंका उपस्थित केल्यावर तुम्ही कसं काय माझ्यावरती मला धमकावता आणि माझ्यावर केसेस टाकायची भाषा करता, ही कोणती पद्धत आहे? मी म्हटलं का की नाईक निंबाळकरने खून केलाय? मी म्हणते की नाईक निंबाळकरांना चौकशीच्या कक्षेत घ्या. आणि का घ्या? तर 4 पानी पत्रामध्ये तसा उल्लेख आहे. मी 4 पानी पत्राच्या आधारे बोलते आणि त्यांना चौकशीच्या कक्षेत घेतलं पाहिजे. नाही घेतलं तर मला फलटण पोलीस स्टेशन समोर जाऊन बसावं लागेल. मी बसेन.
बनकरच्या नातेवाईकांकडून असा पण आरोप करण्यात आला होता की संबंधित डॉक्टर संपदा मुंडे या आम्हालाच त्रास होत्या असं त्यांना पण आरोप झाला.
<laughs> दादा, काल मी पत्रकार परिषद घेतली. कालच्या पत्रकार परिषदेनंतर माझ्याकडे अजून FIR आल्या. माझ्या कालच्या पत्रकार परिषदेनंतर पाचंगणेच्या एक दाम्पत्य पुढे आलं की त्यांच्या मुलीची पण आत्महत्या दाखवली गेली, त्यांना ती हत्या वाटतेय. किती किती प्रकरणं आहेत ही? एक प्रकरण आहे. मी काल नंदू ननावरेचं प्रकरण सांगितलं, धनंजय ननावरेचं प्रकरण सांगितलं, अहो मी किती केसेस सांगितल्या. तो काय तो तुषार खरात का काय पत्रकार, त्याच्यावरही एक केस पडलेली होती. किती लोक आहेत अशी? आता ह्या सगळ्या लोकांचा आणि संपदा मुंडेंचा काय संबंध असेल बरं? आपण मुद्दा समजून घ्या. जसं परळीचं पोलीस स्टेशन छळछावणी झाली होती, तसंच फलटणचं पोलीस स्टेशन छळछावणी झाली आहे का, याची चौकशी झाली पाहिजे. आणि जे स्थानिकचे पोलीस आहेत त्यांना बाजूला ठेवा. माननीय उच्च न्यायालयाने यामध्ये स्वतंत्र अशी चौकशी समिती नेमावी. मग तुम्ही तो तपास CBI, CID काय करायचे ते करा, पण स्थानिकच्या पोलिसांवर विश्वास नाही. आणि स्थानिकच्या पोलिसांनी दाखवलेले पुरावे जर सत्ताधारी पक्षाचा बचाव करण्यासाठी आयोगाच्या नावाखाली कुणी येऊन व्हॉट्सअप चॅट वगैरे आहे तसं दाखवत असेल तर तुम्ही महिला आयोगाला काळीमा फासत आहात. तटकरेजी अशा लोकांना आवरा, आयोगाचीही इज्जत ठेवा आणि पक्षाचीही ठेवा.
काही वैजनाथ वाघमारे असं म्हणतात, सुषमा अंधारे दारू.
ए चला,
पण आयोगाच्या रुपाली चाकणकर देखील असं म्हणतायत की तुम्ही कुठेतरी दिशाभूल करण्याचा प्रयत्न करताय, असं पण आमच्या पत्रकार परिषदेमध्ये म्हणतायत रुपाली चाकणकर.
चिल्लर लोकांना नका बोलू. कोण कोण? माझं म्हणणं काय आहे, माझे प्रश्न लाईन ऑफ इन्व्हेस्टिगेशनच्या संदर्भाने आहे. माझे प्रश्न चौकशीसाठीचे आहे आणि चौकशीचा भाग चाकणकर नाहीत, त्यामुळे चाकणकरांना प्रश्नच विचारायचा अधिकार नाही, त्यांना उत्तर द्यायला मी बांधील नाही. हा, चाकणकरांनी एकदा जाहीर करावं की त्या नाईक निंबाळकरांच्या बाजूने पत्रकार परिषद घेत आहेत, मग मी नक्की उत्तर देईन. आयोग म्हणून त्यांना प्रश्न विचारायचा अधिकार नाही, त्यांनी नाही विचारावे मला. हा, त्यांनी नाईक निंबाळकरांच्या समर्थक प्रवक्त्या म्हणून नक्की बोलावं.